australia विरुद्धची टेस्ट मॅच, ऑस्ट्रेलियासाठी गर्वाचा विषय असणारं गाबाचं मैदान, मालिकेतील निर्णायक शेवटचा सामना, सामन्यातील चौथी इनिंग, ऑस्ट्रेलियाकडे असणारी विनिंग पोझिशन, अशा वेळी सगळ्या ऑस्ट्रेलियन संघाला नडून एकट्याच्या जीवावर सामना खेचून आणणारं विशीतलं पोरगं, तुटा है गाबा का घमंड हे वाक्य आणि सामना जिंकल्यानंतर संपूर्ण देशातील cricket चाहत्यांच्या तोंडावर रेंगाळणारं एकच नाव. एवढं सगळं वर्णन करून तुमच्या डोळ्यासमोर रिषभ पंतचा चेहरा उभा राहिला असेल तर 2 मिनिटं थांबा, कारण ही स्टोरी पंतची नाही तर एका वेस्ट इंडिजच्या नवख्या खेळाडूची आहे, ज्यानं ऑस्ट्रेलियात जाऊन ऑस्ट्रेलियाला टक्कर दिली आणि कांगारूंविरुद्धची हरत असलेली टेस्ट सिरीज वाचवली. त्या पोराचं नाव shamar joseph. आता हा shamar joseph कोण आहे आणि त्यानं काय करामत केली हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. Australia आणि west indies यांच्यातील 2 सामन्यांची कसोटी मालिकेतील दुसरा सामना ब्रिस्बेन येथे ऐतिहासिक gaba cricket stadium वर खेळला गेला. या सामन्यात वेस्ट इंडिजनं इतिहास रचला. तब्बल 30 वर्षांनंतर त्यांनी ऑस्ट्रेलियात कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. या अटीतटीच्या सामन्यात कॅरिबियन संघानं केवळ 8 धावांनी विजय नोंदवला आणि विंडीजच्या या विजयाचा खरा हिरो ठरला युवा वेगवान गोलंदाज shamar joseph. गेल्या आठवड्यापर्यंत गयानामधील बाराकारा हे गाव जगाला अपरिचित होतं. कॅरिबियन देशाच्या उत्तर पूर्व भागातील या गावात फक्त पाण्यातूनच जाता येतं. न्यू ॲम्स्टरडॅमपासून 2 तासांच्या बोटीतून प्रवासानंतर या गावात पोहोचता येतं. या गावाची लोकसंख्या 400पेक्षा जास्त नाही आणि याच लोकांमधून आलेल्या या क्रिकेटपटू शामर जोसेफनं 21 वर्षांनंतर वेस्ट इंडिजला ऑस्ट्रेलियाचा पराभव करताना महत्त्वाची भूमिका बजावली. australia आणि west indies यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवशी शामर जोसेफला दुखापत झाली होती. जेव्हा तो फलंदाजी करत होता त्यावेळेस मिचेल स्टार्कच्या थंब ब्रेकिंग यॉर्करनं तो जखमी झाला होता. त्याला दुसऱ्या डावात गोलंदाजी करता येणार नाही असं वाटत होतं, पण सामन्याच्या चौथ्या दिवशी shamar joseph गोलंदाजीसाठी आला आणि त्यानं कांगारू संघाला त्याच्यासमोर गुडघे टेकायला भाग पाडलं. शामर गोलंदाजीला आला त्यावेळी त्यानं केवळ 21 चेंडूत 3 ऑस्ट्रेलियन फलंदाजांना बाद केलं आणि यामुळं वेस्ट इंडिजनं सामन्यात पुनरागमन केलं. जोसेफनं एकट्याच्या जीवावर ऑस्ट्रेलियाच्या भयानक मधल्या फळीला बाद केलं. त्यानं दुसऱ्या डावात एकूण 7 विकेट्स घेतल्या. शामरनं Cameron Green, Travis Head, Mitchell Marsh, Alex Carey, Pat Cummins, Mitchell Starc आणि जॉश हेझलवूड यांना बाद केलं. पण हा shamar joseph नक्की आहे कोण, त्याचा इतिहास नेमका काय असा प्रश्न पडला असेल तर त्याचाही उत्तर देतो.
कॅरिबियनमधील बराकारा नावाच्या एका दुर्गम भागातील cricket ची आवड असणारं विशीतलं पोरगं म्हणजे shamar joseph. Joseph याच गावात लहानाचा मोठा झाला. त्याच्या गावची लोकसंख्या अंदाजे 400च्या घरात असेल. हा भाग इतका दुर्गम आहे की 2018मध्ये या ठिकाणी इंटरनेट पोहोचलं. आधी मजुरी आणि नंतर 12 तास सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या जोसेफनं 2023मध्ये अचानक काम सोडलं आणि क्रिकेटर बनण्याचा निर्णय घेतला. केवळ जिद्दीच्या जोरावर शामरनं अवघ्या एका वर्षात वेस्ट इंडिजकडून आंतरराष्ट्रीय cricket मध्ये पदार्पणाची संधी मिळवली. ही संधी त्याला इतक्या लवकर मिळाली यामागे शामरची प्रचंड मेहनत होती. शामरकडे अल्टिमेट टॅलेंट आहे. खरं वाटत नसेल तर एक प्रश्न विचारतो, ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजीतील सगळ्यात खतरनाक फलंदाज कोण? व्हिडिओ बघणाऱ्या 99% लोकांच्या मनात स्टीव्ह स्मिथचं नाव आलं असेल. यात स्टीव्ह स्मिथला पदार्पण करत असताना शामरनं पहिल्याच चेंडूवर बाद केलंय. यावरून शामरच्या टॅलेंटचा अंदाज लावता येतो. ज्यावेळी भारतानं ऑस्ट्रेलियाला गाबावर हरवत मालिका जिंकली होती त्यावेळी रिषभ पंतसोबत शेवटपर्यंत खिंड लढवण्यासाठी जखमी पायांनी खेळणारा नवदीप सैनी नॉन स्ट्रायकर एंडला उभा होता आणि आता जखमी पायाच्या शामरनं 7 विकेट्स घेत ऑस्ट्रेलियाला झुकवलंय. ज्यावेळी भारत गाबावर जिंकला त्यावेळी commentory बॉक्समध्ये विवेक राजदान भाऊक झाल्याचं दिसलं होतं आणि आता विंडीजनं पराक्रम रचल्यानंतर commentory बॉक्समध्ये ब्रायन लाराच्या डोळ्यात अश्रू दिसत होते. भारतानं गाबावर ऑस्ट्रेलियाच्या 22 वर्षांचा गर्व मोडला होता आणि आता विंडीजनं 27 वर्षांनंतर गाबावर विजय मिळवलाय. त्यामुळंच पुन्हा एकदा संपूर्ण जगातील cricket चाहत्यांना तुटा है गाबा का घमंड या वाक्याची आठवण झाली. तुम्हाला शामर जोसेफनं केलेल्या या कामगिरीबद्दल काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.